तर नमस्कार सर्वांना, शुभप्रभात सर्वांना. तर काय मग आजचा बेत?
काही नाही, नाश्ता करायचं.
तर आज काजलला घरात नाश्ता करायचा नाही आहे, आज बाहेर जायचं आहे नाश्ता करायला. इडली आणि स्पंज डोसा खाणार आज, है ना? बरेच दिवस झाले, तीन चार दिवस झाले.
बाहेरच नेत नाही, काहीतरी कारण काढावं लागतं.
आज जरा आज पाऊस उघडलेला आहे सकाळपासून जरा. काल दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळे कुठं जायलाच भेटलं नाही, है ना?
हम्म.
तर आज सकाळीच म्हणजे एकदम फुललेलं आहे आज एकदम. ते बघू शकता, कोरडं पडलं एकदम, ऊन पडलं आहे आज.
ऊन पडले.
आणि स्पंज स्पंज डोसा तिथं आम्ही रेग्युलर जातो आहे ना खायला, हां,
रेग्युलर जातो तिथं आम्ही.
कारण मस्त छान आहे, क्वालिटी चांगली आहे, काही त्रास पण होत नाही त्यांनी.
छान आहे तिथे दुसरी. हम्म.
इडली पण छान आहे तिथं, स्पेशल सांबार आणि चटणी ती भारी असते.
हम्म.
बाकीच ठिकाणी तर भेटत नाही तसं.
पुण्यामध्ये होतं तर दारावर यायचं, मग करायचे तेव्हा पण कामावर जायचं असायचं ना, मग नाश्त्याला यायची. आपला आवाज खरंच बारीक येतो का हो?
थोडं बारीकच बोलतो आपण, हळूच बोलतो, जसं आपण एकमेकांमध्ये संभाषण करतो तसं बोलतो आपण हळू.
लयच बारीक होतोय मला पण वाटायला, कारण मी व्हिडिओ बघते ना, मला पण आवाज येत नाही कधी कधी. बंद का केलं तर?
बंद झालं तर ते ते बटन, हा बरोबर, ते बटन दबलं ते त्यामुळे झालं.
हो, तुमचं बोट लागलं तिथं. पाणी बाटली घेऊ का?
हां
पाणी बाटली.
घे ना.
हे धुवायचं आहे का हो?
कोणता?
खराब झालंय.
नाही, राहू दे राहू दे राहू दे.
तुमचे केस बघा किती वाटायला. हो, दाखवू का साडी?
कोणती?
ही.
दाखव.
हे बघा, सातव्या महिन्यात
तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होणार आहे का करणार आहे काय माहिती. तर तरी त्यांनी जी साडी वगैरे दिली तिच्या आत्याने, म्हणजे तिच्या आईने, आईच म्हणता येईल है ना, तिच्या आईनं साडी आणून दिलेली आहे.
हे बघा साडी दिली.
कितीची साडी सांग?
कितीची आहे सांगा काय?
सहा हजाराची साडी आणली त्यांनी काजलसाठी.
बापा, लय जड आहे ही साडी माहिती आहे का, घातल्यावर तर.
त्यांनी स्वतः तेच गेलेत आणि त्यांनीच आणून दिलीत काजलसाठी. म्हणे ब्लाऊज ब्लाऊज वगैरे.
यांनी पण मला वटपौर्णिमाला इथून अडीच हजारची घेतली होती आम्ही. तिथं लय कडक दिसत होते मला माहिती आहे का, ही अशी आहे, दिसत नाही आता त्याच्यात.
तर त्यांनी ब्लाऊज वगैरे शिवायला टाकायला सांगितलं ना, ते चमका लागलेत रे, ते ब्राईटनेस पडायला लागला ना, चमका लागले.
हम्म. हेवी आहे. पदर तर खूप छान आहे.
कलर पण दिसा ना त्यामध्ये.
तर दार थोडंसं हे करा ना म्हणजे दिसेल.
ये इकडे जरा, इथं दाखवतो.
थोडंसं थोडं
अशी आहे पूर्ण आणि पदर पूर्ण असं आहे. हेवी आहे.
पूर्ण वर्क आहे. असं टिकलं पडत नाही त्याच्यात,
ओपन करून बघू का? मी पण नाही बघितली.
टिकलं पण पडत. बघ तुझं ब्लाऊज शिवायला टाकायचं आहे म्हणे.
कशी दिसेना ह्याच्यात? हेवी आहे खूपच. कशी घालून काय माहिती मी
काही एक दीड ताससाठी, दोन एक तास लागेल.
तरी पण.
तो फोटो वगैरे फोटोग्राफरला सांगायचं आहे आम्हाला.
ब्लाऊज पीस असं आहे, असं आहे ब्लाऊज पीस.
अजून ठरलं नाही अजून का कार्यक्रम कधी आहे काय तर तर नक्कीच आपण व्हिडिओ वगैरे शेअर करू त्या दिवशीचे फोटोज.
हो
व्हिडिओज नाही आले तरी फोटो वगैरे शेअर करू का रे.
हा, काय माहिती काढायला भेटते, काढायला भेटते नाही भेटते. हा आवरण्याचा टाइम जातो. वटपौर्णिमाचा व्हिडिओ काढला पण मी शेअरच केला नाही, माहितीये का?
ती एंडच नाही करता आला त्याचा. चांगला काढलेला आहे, बघू आपण टाकू वटपौर्णिमेचा, पण उशिरा टाकल्यानंतर ते विचित्र वाटणार
तयारी करता हा मध्येच टाकल्यावरती
आणि एवढ्या दिवसानंतर कसा. बघू एक आठवण म्हणून टाकू त्याच्यावर. एंड शॉर्टमध्ये म्हणजे तोच भरपूर म्हणजे एंड नाही केला तू घरी आल्यानंतर, कारण
शॉर्टमध्ये टाका ना. अरे बाप, कंटाळा आला होता, दमले होते मी लय त्या दिवशी.
कंटाळा दिवसभर फिरून.
असं झालं तर कधी घरी जाते आणि झोपते असं झालं मला. जेवण करायला पण असं भूक वाटत नव्हतं. जड आहे खूप साडी.
सहा हजाराची साडी ती. अवजड किती जड आहे अरे,
होलसेलमधून आणले हडपसर. दोघच गेलते, सांगितलं बी नाही. कलर मला असं वाटतंय कसा दिसन, टेन्शन येते कधी कलर नाही माझ्याकडे असा.
छान दिसल.
कशी वाटली साडी सांग? दिसाना झाले त्याच्यामध्ये व्यवस्थित. जाऊ दे, फोटो काढल्यावर दिसल ती.
चल मग, भूक लागली ना.
हा, भूक तर लागली मला.
नाश्ता काय केला नाही आज, जरा उशीर झाला.
मी आज साडी घालून रोज म्हणते साडी घालून.
काजल म्हणली सकाळी घरात नाही करायचं नाश्ता, मला डोसा आणि इडली खायची म्हणे.
बाहेर गेलोच नाही कुठे, नाही झालाय तुम्ही. सकाळीच उठ, पाऊस उघडला होता, सकाळीच उठून दिलं मग.
चला
बाहेर जायचं, बाहेरच नाही ना झालं, वैताग आलाय मला घरात घरात घरात.
चला मग आज जाऊया.
चला. हा.
आम्ही जायचो नेहमी तिथं, पण आम्ही कसा व्हिडिओ वगैरे काही काढला नाही.
कुठं?
नाश्त्याला जा जायचं नाही.
नाश्त्याला हे इन्स्टावरती टाकले होते रील्स वगैरे.
रील्स वगैरे टाकले होते.
बाहेर नाही बनवत जास्त, बाहेर हिंमत होत नाही बनवायची व्हिडिओ. देवस्थानी जात होतं आपल्या तिकडे चालायचं आमचं, शूट करायचं, घरी आलं की त्याच्यामध्ये व्हॉइस टाकायचं आणि सोडून द्यायचं व्हिडिओ. बाहेर हिंमत नाही होत.
चल मग.
चला निघूया, चालो. <laughs> कमेंट्स तर एक नंबर आला बाबा, रिप्लाय करायचे आज संध्याकाळी कमेंट्सचा व्हिडिओ बनवून टाकूया.
कमेंट्स भरपूर आलेले आहेत, छान छान कमेंट केल्यात.
खूप जण वाट बघतात. चप्पल धरा.
होय, कमेंट लय छान केले आहेत, म्हणजे मोठे मोठे कमेंट आलेत, भारी वाटलं.
हा हो, कारण जुने लोक पण येतात ना, लय भारी वाटतंय कमेंट्स करतात तर. बरेच दिवस झालं गायब होतो आपण, आता परत यायला लागलात कमेंट्स. जॅकेट घेऊ का नको? ऊन पडलंय, काय भरोसा नाही पावसाचा.
घे नॉर्मली, पाऊस कधी पण चालू होतोय.
गोळी ठेवते सोबत, सोबत ठेवते उलटी आली.
हां घे
खिशात ठेवता का एकच घेऊ?
एक घे, कट करून घे. दे इकडं.
गरमीने त्रास होतो. पाणी बॉटल घेते मी, पाणी बॉटल घेते. भांडे घासायचे पडले आज माहित आहे का?
लाईट आहे का? लाईट गेली काय? आहे.
हाय हाय. बाटली कोणती
ते ओ आर एस का पित नाही रे?
नाही पिऊ वाटत, कसं तरी लागतंय आंबट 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 लागते, डोकं दुखतं मग, डोकं दुखतंय आंबट आंबट.
बरं चला मग.
हा
काल निघ निघाली होती ना ती तुळस पावसाने
कस काय पडली काय माहिती ती?
पडली नाही ती, निघाली ती.
हे लागली ना, दाखवा ते दिसाना झाले मध्ये यायले अलीकडचं रोप. सुकली नाही ना?
सुकलं एक एक हे पण सुकलंय जरा बघू.
अरे मी म्हणलं होतं काढून तोडून नवीन आणून कुंडी मग लावल, कसलं काय तर कोणतरी उकळून टाकली. या गाडी घेऊन मी थांबते इथं. गेल्यात गाडी आणायला, थांबले बाहेर. सर्दी झाली मला बी थोडीशी. इथे खूप छान वाटते थांबलं की.
हे निघूयात आपण. चला. मॅचिंग मॅचिंग झालोय.
चिखल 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 झाला पावसात.
मॅचिंग मॅचिंग झालोय.
काय झालं?
मॅचिंग मॅचिंग झालोय.
चल.
चला. गरम होतंय आतमध्ये काय?
कसं होतं? काय झालं?
गरम होतंय आतमध्ये.
आज गर्दी जास्त आहे रोडला. अरे
हो. जाताना कसं जाणार आहे आता?
जास्त ट्रॅफिक लागले
मी हात धुवून आले.
वारीमुळं. काय झालं? काय झालं?
वाजले बघ पूर्ण.
गोळी देऊ?
हम्म.
मग काय म्हणते?
काय नाही, हात धुवून आले बसले. केस बघ कसे झाले आज.
वारं तसं चाललंय ना.
बाहेर आलो जरा बरं वाटायला लागले.
हां, चालेल.
तिखा नको सांगितलं होतं. मी सांगून आले.
काय झालं रे?
तीन तीन खुर्चीवर बसले.
ॲडजस्ट झाली का? कसं वाटतंय? बरं वाटतंय का बाहेर आलं की?
गरम होतंय लय.
हां,
बाहेर बसलं मस्त पण गर्दी आहे.
माशा पण तसंच व्हायला लागल्या.
हा ना.
माशा व्हायला लागल्या.
घरात नाही माशा आता काय करणार, पावसामुळे येतात.
हां, तर आलोय आम्ही आता नाश्ता करायला बाहेर. आणि आता मला आवाज येत नसेल माझा गाड्यामुळे, त्यामुळं तर घ्या समजून आता, आहे ना.
<laughs>
हां, कसं नको बाहेर जास्त व्हिडिओ वगैरे बनवत नाही आम्ही असं, आहे ना रे?
हं?
असं व्हिडिओ बनवत नाही आपण जास्त.
हिंमतच होत नाही.
तर तुम्हाला बॅक साईड करून दाखवतो.
हे बघा.
काल
इथं बसलं अहो.
कॅमेरा. अशा प्रकारे आपला उत्तप्पा, काय म्हणता ना, स्पंज डोसा म्हणतात ना,
स्पंज डोसा.
स्पंज डोसा.
गरम आहे. या खायला, या खायला.
या खायला गरम गरम.
मी तिखा नाही घेतलं, तिखट.
हां, कसं आहे रे?
आम्ही प्रत्येक वेळेला इथेच येत असतो आम्ही, है ना रे, खायला. जरा बरं वाटतंय. चाळीस रुपयाला स्पंज डोसा आहे, तीन तीन डोसा देतात चाळीस रुपयाला.
आपल्या इथं लय महाग देतात. आपल्या इथं लय महाग देतात.
आपल्या इथं महाग आहे. तर आता आम्ही फिनिश करतो आमचं, घरी गेल्यावर भेटू आपण परत एकदा. तर विषय असा झाला, आता आम्ही नाश्ता करायला गेलो होतो आणि नाश्ता करताना म्हणजे काजलला जरा कस म्हणजे हे व्हायला लागलं, मळमळ व्हायला लागली आणि जरा घबराट व्हायला लागली. मग काजल म्हटली मला मी हां
पत्र्याचं होतं तिथं, गरम होत होतं लय.
थोडं बाहेर बसलो असतो, पण बाहेर कसं पूर्ण माशा वगैरे तिथं बसत होत्या आणि भरपूर गर्दी होती तिथं, त्यामुळं त्यामुळं काजल म्हणली मला पार्सल घ्या सोबत, मी घरी जाऊन खाते आरामात.
माणसं होते, गर्दी पण होती.
बरं वाटतंय आता?
बरं वाटतं.
वातावरणामुळे जरा घबराट होते, गरम ऊन पडलं आहे, काल पाऊस पडत होता ना, आज पूर्ण गरम होतं आहे.
ऊन पडलंय आज.
अचानक तिथं कसतरी व्हायला लागलं तिला. म्हणलं घ्या म्हणलं लवकर. मी काय फक्त मी डोसा खाल्ला.
मला आवडते इडली. कंटिन्यू दिली तरी खाईन.
मला वाटलं उलटी होती की काय, गोळी आणली होती, गोळी घेतली.
घबराट झाली, पूर्ण घाम घाम झाला. म्हणलं पार्सल करा, मग घरी चला. अवतार बघा, सकाळचा आवाज बघा झाला. गर्दी किती रोडला, इथून तिथून लाईन लागली गाड्यांची. आम्ही आलो शॉर्टकटनी पळून.
वारीमुळे गर्दी असणार आज, म्हणजे भरपूर.
मागच्या वर्षी आपण गेलतो बघा विमाननगर का कुठे तिकडं, पाऊस चालू होता तेव्हा भिजलो सगळं,
विमाननगरला गेलो तर फुल फुल गर्दी होती
रस्ते सगळे पॅक होते.
पालखीमुळं गेल्या वेळी, गेल्या वर्षी.
दर्शन झालं पण आपल्याला.
ह्यावेळेस पण पालखीसाठी फुल गर्दी असणार,
आपल्या इथून येईल की.
पूर्ण रस्ता बंद असतो, पुण्यात जायचा रस्ता पूर्ण बंद, हडपसरपासूनच आहे ना.
हा, हडपसरमध्ये तर जाम झालते, अख्खे रस्ते इथून तिथून बंद करेल होते मधी मधी.
अवघड आहे. खा आता असं करायला लागले जीव घाबरतो असा बाहेर
हो, माझा जीव घाबरत होता.
वेगळंच करायला लागले, म्हणलं जीव घाबरायला लागला, म्हणते मला कसं तरी व्हायला लागलं. म्हणलं चला आवर लवकर. मग तिथनं पार्सल घेतलं, म्हणलं चल म्हणलं.
पूर्ण घाम आला. अ, पत्र्यामुळे गरम किती होतं,
तरी लवकर आम्ही नाश्ता करायला निघालो.
दम नाही निघत मग.
काजल उशिराच उठली आज काजल, है ना रे? नाहीतर कधी कधी सकाळी लवकरच उठताय. भूक भूक लागली की लवकर उठते.
लवकर जाग येते.
जर पाणी तर मग कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत असणार.
मजेत आहे सगळे, आम्ही पण मजेत आहोत.
हम्म. एका ताईने विचारलं होतं ते या साडींचं काय करते तू, रिसेलिंग करते का?
काय घरातच करते.
तर हो मग आम्ही म्हणजे थोडा माल भरलेला आहे, चालू असते जरा.
ऑनलाईन नाही करत, घरच्या घरी.
ऑनलाईन नाही, घरच्या घरी इथल्या इथंच करायचं. थोडा आता अजून संपला आहे, अजून आणावं लागेल जरा.
छान छान होते. ह्याच्यातली एक साडी मी घेतली.
त्या या साड्यातल्या बऱ्याचशा साड्या गेल्या चांगल्या.
माझं सामान सगळं खराब झालं होतं. यांनी वट पौर्णिमेला सगळं नवीन घेऊन दिलं होतं मला.
वट पौर्णिमेचा व्हिडिओ तो सोडलाच नाही ना.
नाही सोडला ना हो. कसलं भारी ती साडी लय भारी दिसत होती.
तरी आज सोडू बघू वट पौर्णिमाचा व्हिडिओ बघा, तुम्हाला सोडतो आज.
सर्व सामान यांनी आणून दिलं मला, बांगड्या, गळ्यातलं सगळं सगळं मेकअपचं.
हम्म.
माझं सगळं सामान खराब झालं होतं. गावाला जायचे तेव्हा घेतलं होतं, तर पाच सहा महिने होऊन गेले, कुठं काय पडलं कुठं काय पडलं लक्षात नाही. नवीन घेतलं सगळं है ना.
हम्म. एक
काय काय दिलं होतं, गळ्यातलं घेऊन दिलं होतं, गळ्यातलं दाखवलं होतं मागच्या ह्याच्यामध्ये मी. हे पण गळ्यातलं घेऊन दिलं होतं, हे आणलं होतं त्यांनी, दिसतंय का?
हम्म.
हे वाला आणलं होतं वरचं. बाकी टिकल्याचं पॅकेट, क्लिप्स, हे एक आणलं होतं. बांगड्या पण आणल्या होत्या, हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घालण्यासाठी हे आणल्या होत्या.
हम्म.
ह्या मण्यांचं आहे ना वरचं निघून जातं लगेच. माझं ठरलं होतं की पिंक साडी घालायची, पण त्या बाईनं ब्लाऊजच दिला नाही टायमिंगवर, मग ब्ल्यूवाली घातली, पण असली कडक दिसत होती ना ती ब्ल्यूवाली.
हम्म.
मला चॉईस चांगली आहे.
एक कचरा पडला होता, कचरा काढला.
कुठे आहे? काढते. मला चटणी नाही आवडत जास्त, सांबार आवडते.
सांबर
आई बी बनवायची आहे ना तर सांबार जास्त बनवायची, चटणी नव्हती खात कोणी.
डोसा मस्त कर करतात ना,
हम्म.
त्यामुळे आम्ही कंटिन्यू तिथंच जात असतो नाश्ता करायला. आता बरेच तीन चार दिवस झाले गेलो नव्हतो आम्ही तिथं.
तिखट तर खात नाही मी जास्त, नॉर्मल.
हम्म. त्याला विदाऊट मसाला टाकायला लागलो, वरतून मसाला टाकून दिला डोशाला,
जास्त हिरवी मिरचीच हे करते, फिक्क हिरवी मिरचीच.
स्पंज डोसा.
आणि तिखट खाल्लं, मला तिखट आवडतं. त्याला आधी सांगितलं होतं तिखट टाकू नको.
आता दवाखान्यात पुन्हा हॉस्पिटलला पण जायचं आहे.
हा जाऊन येऊ परत, ते वारी आहे ना, परत हडपसरला जायला सांगितलं तर मग अवघड आहे,
हडपसरला जायला सांगितलं तर फुल गर्दी राहते ना.
लांब आहे. आणि आता तर लय गर्दी असणार आहे.
गेल्या वेळेस हडपसरलाच केलेली सोनोग्राफी आहे ना.
किती लांब आहे, गर्दी किती असते तिथं.
ते डॉक्टर बी कसा होता, टाइम सांगते नऊचा, येतोय साडे अकरा बाराला.
आला पावणे बाराला आलेला.
आणि त्या आदल्या दिवशीचे सगळे दुसऱ्या दिवशी बोलवते, मग नंबर लावलेला असतो म्हणून. आम्ही गेलतो त्या दिवशी, म्हटलं की दुसऱ्या दिवशी तुम्हाला पहिलं पाठवतो आतमध्ये, आणि नंतर म्हणते तुमच्या आधी तीन नंबर आहे.
तीन नंबर.
बसलो मग.
चला मग बघत राहा व्हिडिओ, टाकू आम्ही परत एकदा एक दुसरा
कमेंटचा व्हिडिओ बनवायचा आहे हो, वाट बघतात सगळे.
कमेंटचा व्हिडिओ. कमेंट भरपूर आहे, कमेंटचा व्हिडिओ बनवायचाच आहे.
स्पेशल व्हिडिओ बनवू त्याच्यावरती संध्याकाळी, होईल संध्याकाळपर्यंत अपलोड है ना.
चला मग चला भेटूया परत एकदा नेक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन
चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर आणि मस्त मस्त कमेंट्स करा.
चला.
Bye bye.